नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Education wala या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत ख्रिसमस म्हणजेच नाताळ या सणावरती छोटासा निबंध. नाताळ हा सण ख्रिश्चन धर्मियांचा खूप महत्त्वपूर्ण सण आहे. नाताळ या सणाला ख्रिसमस असे सुद्धा म्हटले जाते. हा सण दरवर्षी 25 डिसेंबरला साजरा केला जातो. हा सण प्रभू येशूंच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. त्यांना ख्रिश्चन धर्मियांचे संस्थापक असे मानले जाते. ते महान व्यक्ती होते. त्यांनी संपूर्ण समाजाला प्रेम व समानतेची, मानवतेची शिकवण दिली. नाताळ हा सण आनंदाचा सण आहे. संपूर्ण जगभरातल्या गिरिजाघरामध्ये प्रभू येशूंची जन्मगाथा झाक्याच्या रूपात प्रदर्शित केली जातात. 24 डिसेंबरच्या रात्रीपासून प्रभू येशू यांची प्रार्थना केली जाते. 25 डिसेंबर ख्रिसमस दिवशी लोक चर्चमध्ये जाऊन मेणबत्त्या पेटवतात आणि प्रार्थना करून येशू ख्रिस्तांना आठवतात. लहान मुले या सणाची खूप आतुरतेने वाट पाहत असतात. या दिवशी सांताक्लॉसची वाट पाहिली जाते. या दिवशी सर्व सरकारी शाळा, कॉलेज, ऑफिस बंद राहतात. हा दिवस लोक उत्साहाने साजरा करतात. आपले घर, दुकाने सजवतात. सणाच्या काही दिवस आधीच लोक आपल्या घरांना वेगवेगळ्या लाइटिंगने सजवतात. बाजारात ख्रिसमस ट्री, केक, सांताक्लॉजचे लाल आणि पांढऱ्या रंगाचे कपडे तसेच गिफ्ट इत्यादी वस्तू विक्रीसाठी येतात. त्या दिवशी लोक आपल्या घरात ख्रिसमस ट्री सजवतात आणि एक दुसऱ्याला केक खाऊ घालतात व ख्रिसमसच्या शुभेच्छा देतात. अशा पद्धतीने आपला छोटासा निबंध समाप्त होत आहे. तरी अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या Education wala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.